shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं एक मूळ आपल्या घरी घेऊन यायचं. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे आपण संकट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, तर दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार. आणि ही संधी वर्षातून आपल्याला फक्त एकदाच मिळते. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहेत आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात.
हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्याच्या पूजनेने व्यक्तींवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असे म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान शिवाने तपश्चर्या केली होती वटवृक्षाखाली समाधी लावून. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवट वास करते. असे मानले जाते की देवी सावित्रीने आपल्या पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण वाचवले होते, म्हणून तिला वटसावित्री असे म्हणतात. वटवृक्षात देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने सुख शांती मिळते. वडाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा घेऊन गेले किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन गेले तरीही चालणार आहे. सर्वप्रथम आपल्याला वटवृक्षाजवळ जे आहे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, त्याला थोडंसं आसन द्या तांदळाचं किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. त्याचबरोबर जे आपण जल घेऊन गेलेले ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं. त्यानंतर ह्या झाडाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर पिवळी फुलं अर्पण करायचे. तुम्ही पिवळ्या फुलांमध्ये झेंडूची फुलंसुद्धा अर्पण करू शकतात. त्यानंतर मनोभावे आपल्याला वटवृक्षाकडे आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा नोकरी व्यवसायाकरता कोणत्याही तुमच्या इच्छा असतील त्या मनोभावे आपल्याला बोलायच्या आहेत. कारण वटवृक्ष हे दैवी वृक्ष आहे. साक्षात स्वामी माऊलींनी सुद्धा त्या झाडाखाली साधनाही केली होती. त्यानंतर आपल्याला वटवृक्षाची एक छोटंसं मूळ जे आहे ते तोडून घ्यायचं आहे. चाकूच्या मदतीने तोडायचं नाही, हाताच्या मदतीनेच आपल्याला तोडायचं आहे किंवा तिकडे खाली सुकलेलं पडलेलं असेल तरीही चालणार आहे. त्याचबरोबर अगदी थोडीशी वटवृक्षाच्या खालची आपल्याला मातीसुद्धा घ्यायची आहे. घेताना आपल्याला बोलायचं आहे की आपण हे कोणत्या उद्देशाने घेत आहेत, कोणत्या उपायाकरता आपण ह्या वस्तू आपल्या घरी घेऊन चाललेल्या आहेत.
ही मुळी आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या मुळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही गंगाजलाने धुवू शकतात किंवा शुद्ध पाण्याने धुतलं तरीही चालणार आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा असेल तरीही चालेल. तो कपडा आपल्याला स्वामी समर्थांच्या समोर किंवा तुमच्या देवघरामध्ये विठ्ठल असतील किंवा श्रीहरी विष्णूंच्या समोर ठेवला तरीही चालणार आहे. त्यावर आपल्याला ही जी मुळी आहे ती ठेवून द्यायची. त्या मुळीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आपल्याला तिथेच बसून 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच जी आपण माती घेऊन आलेली आहे ती सुद्धा एका वाटीमध्ये ठेवून आपल्याला देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर ठेवून द्यायची आहे. काही वेळाकरता ही माती आणि मुळी जी आहे आपल्याला तिकडेच ठेवायची आहे. त्यानंतर आता ही मोळी जी आहे ती तुम्ही तावीजमध्ये घातली तरीही चालणार आहे. सोनाराकडे ते लॉकेट्स येतात चांदीचे, त्याच्यामध्ये ही मोळी, त्याचबरोबर जी माती आपण आणली ती थोडीशी माती अशी आपण टाकून आपल्या घरातल्या मुलांना घालायला दिली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही स्वतः घातली तरीही चालणार. आता काही कारणास्तव तुम्हाला गळ्यामध्ये घालणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लाल रंगाचा जो आपण कपडा घेतला होता त्यामध्ये ती मोळी, त्याचबरोबर थोडीशी वडाच्या झाडाखालची जी आपण माती आणली होती ती, त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आणि त्याची एक पोटलीसारखी तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल तर तिथे ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही, आपली धनाची जी तिजोरी आहे ती कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच करता येतो. नक्की करून पहा. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला केलेल्या उपायाचं 100 पटीने पुण्य प्राप्त हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.